माणसाला सगळ्यात महत्त्वाचं असं वरदान कुठलं असेल तर त्याला लाभलेली वाणी. आणि ह्या वाणीचा उपयोग त्याने शब्दब्रह्म निर्माण करून इतक्या खुबीने केला आहे की आज जी त्याची इतकी प्रगती झाली आहे त्यामागे ह्या शब्दब्रह्माचे आणि वाणीचे तेवढेच महत्त्व आहे. कारण ह्याच्यातून होतं काय की ह्या हृदयीचे त्या हृदयीला पाठवायला मदत होते आणि त्यामुळे जे काही विचार ज्ञान असेल ते पुढे पुढे संक्रमित केले जाऊ शकते. आपल्या पूर्वपरंपरेमध्ये जे काही ज्ञान चालत आले ते असेच वाचाशक्तीच्या जोरावर आले हे आपल्याला माहीत आहे. छपाईचा शोध लागल्यावर तर त्याचा उपयोग अधिकाधिक केला जावा लागला हेही खरे आहे. आता जेव्हा माणसं बोलतात तेव्हा काय होतं ते पाहणं मोठं गमतीचं आणि अभ्यास करण्यासारखं असतं. बऱ्याच वेळेला माणसं आपण बोलत असताना समोरचा लगेचच त्याचं बोलणं पूर्ण होण्यापूर्वीच त्याला लगेच काहीतरी उत्तर देत असतो असं आपल्याला आढळतं. अशा वेळेला दोघंही एकाच वेळेला बोलत राहतात आणि संवादातून कदाचित काहीच साधलं जात नाही. इलेक्ट्रॉनिक मीडियमवर ज्या काही चर्चा होतात त्यावेळेला हा अनुभव खूप वेळा येतो, कारण एकाच वेळेला प्रश्नकर्त्याने जे काही विचारले त्याच्या उत्तरादाखल दुसराही कोणीतरी प्रतिक्रिया ताबडतोब देत असतो आणि त्यातून गोंधळ झालेला आपण बघतो. ह्यातून शिकायचं असं की समोरचा जे बोलतो ते पूर्ण ऐकून घेतल्यावरच आपण काही प्रतिसाद दिला पाहिजे किंवा नाही दिला पाहिजे.
होतं काय की माणसं जी लगेच बोलायला लागतात दुसऱ्याचं पूर्ण होण्याआधी, ती बहुधा सातत्याने विचारच करत असतात आणि आपला विचार दुसऱ्याला लगेच सांगितला पाहिजे अशा तऱ्हेची त्यांची वर्तणूक असते. हा एक प्रकार झाला. दुसरा प्रकार मात्र खरोखर अगदी वेगळा असतो. मला किती वेळा असं सापडलंय की बरीच माणसं घरामध्ये जमलेत, गप्पा चालू आहेत, पण त्याच्यामध्ये एक तरी असा सापडतो की जो सबंध चर्चा गप्पा होईपर्यंत एक शब्दही काढत नाही. तो अबोल असतो. आपले विचार काय आहेत ते दुसऱ्याला कुठल्याही प्रकारे जाणवू देत नाही. इतक्या निर्विकारपणे तो अशा वेळेला सामील असतो. म्हणजे जणू काही स्थितप्रज्ञ. अशा वेळेला असं वाटतं की ह्या मंडळींना हे जमतं कसं? दुसरी गोष्ट, ह्या गप्पांच्या ओघात अथवा टेलिफोनवरच्या गप्पात असं आढळतं की दोन व्यक्ती जेव्हा बोलतात तेव्हा एक व्यक्ती दुसऱ्याकडून माहिती काढत असते आणि स्वतःची मात्र माहिती काही देत नसते. त्याउलट ही जी इकडची व्यक्ती असते ती भडाभडा आपली वैयक्तिक खाजगी सगळीच्या सगळी माहिती समोर आपल्याशी जो बोलतोय तो सुरूच असेल, कबूल आहे, परंतु त्याला बिनबोभाट देत असते. त्यातून बऱ्याच वेळेला अनेक गैरसमजही निर्माण होतात. समोरची व्यक्ती मात्र आपल्या कुटुंबात काय चाललंय ह्याचा थांगपत्ता चालू देत नाही आणि इकडची ही व्यक्ती मात्र एखाद्या लहान मुलासारखी आपलं सगळं जे काही घडतंय ते सांगत असते. त्यामुळे महत्त्व असं आहे की काय बोलायचं, कुठे बोलायचं, कोणाशी काय बोलायचं आणि त्याहीपेक्षा केव्हा काय बोलायचं हे सगळ्यांनी लक्षात ठेवायला हवं. परंतु इतका काटेकोरपणा सहसा पाळला जात नाही आणि म्हणूनच बऱ्याच वेळेला जे काही वाद विवाद गैरसमज निर्माण होतात ते हे बोलण्याच्या शिस्तीच्या अभावामुळे. अर्थात प्रत्येकाचं व्यक्तिमत्व वेगळं असल्यामुळे कोणी बोलका तर कोणी अबोल अशा तऱ्हेचं असणं हे स्वाभाविक आहे, कारण पिंडे पिंडे मतिर्भिन्ना.
प्रश्न असा आहे की आपल्याला जी वाणीची शक्ती मिळाली आहे तिचा उपयोग आपण योग्य त्या कारणासाठी, आपले काम साधण्यासाठी तर करावाच, पण इतरांनाही काहीतरी त्यातून मिळावे अशा तऱ्हेनेही व्हावा. निदान दुसरा आपल्या बोलण्यामुळे दुखावला जाणार नाही, नावं उगाचच ठेवायची नाही, एवढं जरी तारतम्य सगळ्यांनी पाळलं तरी खूप होईल. आज सहज सकाळी विचार करता करता हे सुचले, ते मी बोलून दाखवले. धन्यवाद.